परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची आणि संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना ताब्यात घ्यावे, शांततेत आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार पोलिसांवर कठोर कारवाई करावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत संसदेत बेताल वक्तव्य करणारे गृहमंत्री अमित शहांनी संपूर्ण देशाची माफी मागावी, या मागणीसाठी आम्ही संविधानवादी संघटना तसेच आंबेडकरी समाजाच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. याप्रसंगी आंदोलनकर्त्यांनी प्रचंड घोषणा देत हातातील विविध पोस्टर्समधून सरकारचाही यावेळी निषेध करण्यात आला.
आंबेडकर, आंबेडकर,
आंबेडकर, आंबेडकर,
आंबेडकर, आंबेडकर.
अरे साहेब,
बाबासाहेब.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे साहेब, अरे तुमचे साहेब, आमचे साहेब, बाबासाहेब, बाबासाहेब,
जय भीम. जय भीम. जय असो. जय असो. बाबासाहेब. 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 बाबासाहेब, बाबासाहेब.
अरे बोल दलित हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बोल दलित हल्ला बोल.
महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली, त्या हत्येच्या निषेधार्थ नाशिक शहरातील सर्व बहुजन समाज, दलित समाज सगळे एकवटून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मोठा धरण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि याद्वारे या सरकारला, या महाराष्ट्र सरकारला खऱ्या अर्थानं जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहे.
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे फॅशन नाही. आंबेडकर हे ब्रँड is brand आहे. आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास, तो घेतो तो श्वास, तो आंबेडकर. माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर. संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे सर्वांना, ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये, ते म्हणजे आंबेडकर.
आज आपण बघता पूर्ण देश पेटून उठलेला आहे. आज संविधानाची विटंबना ज्या पवार नामक इस्मानी केली आणि त्याच्या संदर्भात आवाज उठवला सोमनाथ सूर्यवंशीनी, त्या सोमनाथ सूर्यवंशीची जेलमध्ये निर्घृण हत्या करण्यात आली. तर त्या निर्घृण हत्या केली, त्याच्यामुळे या सरकारचा आपण निषेध केला म्हणून आज आपण ही भव्य निदर्शनं करत आहोत. जिल्हा अशा प्रकार घडू नये. जर या सरकारला दंगली घडवायच्या आहेत का? जर संविधान, जर आमच्या बापाने जर संविधान दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान दिलं नसतं तर आज संसदमध्ये अमित शहा सारखा माणूस बसला नसता. त्याच्यामुळे यांना लाजा वाटलं पाहिजे. त्या संविधानावर बोलण्या इतकं त्यांची लायकी नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व भीम सैनिक या अमित शहा या सरकारचा निषेध करतो.
मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येताच आंदोलकांनी काही काळ धरणं आंदोलन केलं. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी शासनाला आपला संदेश दिला जाईल असे आश्वासन दिले. या आंदोलनात किशोर घाटे, अर्जुन पगारे, बाळासाहेब शिंदे, बिपिन कटारे, दीपक डोके, मलिक काळे, दामोदर पगारे, कविता पवार, लक्ष्मी ताठे आदी असंख्य नेत्यांनी सहभाग नोंदविला. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं बंदोबस्त तैनात केला होता.